Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
बलवडीच्या जीवन ज्योतीचा शेतकऱ्यांना हातभार, कोणत्या स्पर्धांचे केलं आयोजन?
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. बलवडी भाळवणी येथील जीवनज्योती दूध उत्पादक सहकारी संस्थेच्या वतीनं दूध उत्पादकांचा सन्मान सोहळा नुकताच संपन्न झाला आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राजाराम बापू पाटील सहकारी दूध संघाचे कार्यकारी संचालक डॉक्टर सचिन ढोपे होते. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विधिज्ञ डॉ ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक हे उपस्थित होते. यावेळी जीवनज्योती दूध उत्पादक सहकारी संस्थेनं अल्पावधीत उत्तम कामगिरी केली आहे. आर्थिक वर्षात सर्वाधिक दूध पुरवठा करणाऱ्या उत्पादकांना भेटवस्तू वाटप करण्यात आल्या. कार्यक्रमास माजी सरपंच रघुनाथ पवार, जीवनज्योतीचे चेअरमन संतोष जाधव, संचालक संजय महाडिक, उपाध्यक्ष शैलेश पवार, संचालक मनोज पवार, सदाशिव पवार, मिजास मुलानी, विकास चव्हाण, मारुती सूर्यवंशी, माजी उपसरपंच प्रसाद पवार, प्रमोद मोरे, प्रदीप पवार यांच्यासह गावातील ग्रामस्थ, दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत उपाध्यक्ष संदीप पवार यांनी केलं, प्रास्ताविक दीपक पवार यांनी केलं, तर आभार संभव जाधव यांनी मानले. तसेच जीवनज्योती फाउंडेशनच्या वतीनं भव्य किल्ला स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये पाच विजेत्यांना सन्मानचिन्ह व रोख रक्कम अशी बक्षीस ठेवण्यात आली, अशी माहिती संतोष जाधव यांनी दिली आहे.
काळाच्या जबड्यात घालून हात मोजती दात जात ही अमुची, पहा चाळून पाने अमुच्या इतिहासाची. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय.
छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष असणारे महाराष्ट्रातील गडकोट किल्ले. हा इतिहास पुन्हा पुन्हा नव्या पिढीसमोर यावा म्हणूनच जीवनज्योती सोशल फाउंडेशन बलवडी भाळवणी यांच्या वतीनं भव्य किल्ले स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. बलवडी आणि परिसरातील विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी ही स्पर्धा मर्यादित असली तरी या परिसरातील सर्वांनी या विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं असं मी आवाहन करतोय. इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत. आपल्या महाराष्ट्राच्या मराठी मातीला पराक्रमी मावळ्यांच्या, छत्रपतींच्या या पराक्रमाचा इतिहास विसरता येणार नाही आणि म्हणूनच आपण सर्वांनी या किल्ले स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. विजेत्या पाच स्पर्धकांना रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह आपण देणार आहोत आणि सहभागी सर्वांना प्रमाणपत्र देणार आहोत. एका विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांना गौरवण्यात येणार आहे. तेव्हा आमच्या जीवन ज्योती सोशल फाउंडेशनच्या या किल्ले स्पर्धेमध्ये आपण सर्वांनी आवर्जून सहभागी व्हा. धन्यवाद.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.